मी शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंहराजे भोसले ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Satara Jawali विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांची महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये मंत्रिपदी निवड झालेली आहे आणि याच मंत्रिपदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जावली मेढा येथे कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळाला. कुठे गुलालाची उधळण, फटाक्याची फटाकेबाजी, तर पेढे वाटून कार्यकर्त्यांनी आपला आनंद साजरा केलेला आहे.
आमचे सगळ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज Satara जावली विधानसभेचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले उर्फ महाराज साहेब यांचा आज भारतीय जनता पार्टीने जो सन्मान केला आणि त्यांना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये वर्णी लावून घेतली, त्याबद्दल Satara जावली विधानसभेच्या मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये विजयोत्सव साजरा केला जातोय आणि महाराजांच्या गादीचा सन्मान आज भारतीय जनता पार्टीने जो केला त्याच्याबद्दल आज घराघरात दिवाळी साजरी करण्यात येते. जावली तालुक्याची राजधानी असलेल्या मेढा बाजारपेठेमध्ये जसं महाराज साहेबांचं नाव मंत्रिपदासाठी जाहीर झालं तेव्हापासून आता या क्षणापर्यंत फटाकड्यांची आतषबाजी, एकमेकांना पेढे भरवून आणि लाडूचे वाटप करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असा विजयोत्सव साजरा करण्यात आला. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बाबाराजेंना दिलेल्या मंत्रिमंडळातल्या वर्णीमुळे नक्कीच भारतीय जनता पार्टीला त्याचा शंभर टक्के फायदा होईल असा मी ठाम या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.